पैठण गेट परिसरातील 9 मीटर रस्त्याच्या विस्तारासाठी एकूण 81 मालमत्ता बाधित होणार असून 19 नोव्हेंबर बुधवारपासून पाडापाडीची कारवाई सुरू होणार आहे. महानगरपालिका प्रशासनाने आवश्यक तयारी पूर्ण केली असून बुधवारी सकाळीच पथके कारवाईसाठी दाखल होणार आहेत.
पैठण गेट परिसरातील 9 मीटर रस्त्याच्या रुंदीकरणासाठी येत्या 19 नोव्हेंबर बुधवारपासून पाडापाडीची कारवाई सुरू होत आहे. या रस्त्यावरील 81 मालमत्ता बाधित होत असून मनपा प्रशासनाने तयारी पूर्ण केली आहे. अनेक दिवसांपासून हा रस्ता रुंदीकरणाचा विषय प्रलंबित होता. टोटल स्टेशन सर्वे, मालमत्ता मोजणी आणि मार्किंगची प्रक्रिया गेल्या आठवड्यात पूर्ण करण्यात आली होती. त्यानंतर संबंधित मालमत्ता धारकांना नोटीस देत स्वयंस्फूर्तीने बांधकाम हटवण्याचे आवाहन करण्यात आले होते. मंगळवारी दुपारी अतिक्रमण विभाग प्रमुख संतोष वाहुळे यांच्या नेतृत्वाखाली मनपा पथकाने प्रत्यक्ष पाहणी केली. वाहुळे यांनी बाधित दुकानदारांशी संवाद साधून बुधवारपासून अनिवार्यपणे कार्यवाही होणार असल्याचे स्पष्ट केले. प्रशासन कारवाईसाठी सज्ज आहे. शक्य असेल त्यांनी स्वतःहून मालमत्ता हटवाव्यात असे त्यांनी सांगितले. काही दुकानदारांनी स्वतःहून दुकानातील साहित्य हलवण्यास सुरुवात केली असून काहींनी अतिरिक्त वेळ देण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. कारवाई दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्ताची व्यवस्थाही करण्यात येणार आहे. अतिक्रमण विभाग, नगररचना विभाग, विद्युत विभाग, अग्निशमन दल आणि मनपा पथके एकत्रितरित्या ही मोहीम राबवणार आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूंवरील अतिक्रमणे हटवून वाहतूक मोकळी करणे, परिसराला नियोजनबद्ध स्वरूप देणे हे प्रशासनाचे उद्दिष्ट आहे. या कारवाईमुळे रस्त्याच्या रुंदीकरणाला गती मिळणार असून पादचारी आणि वाहन चालकांसाठी सुरक्षित व मोकळा मार्ग तयार होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
सर्वात महत्त्वाचं की मध्यंतराच्या कालावधीमध्ये जे काही ड्यू प्रोसेस ऑफ लॉ आम्हाला न्यायालयाच्या निर्णयाने फॉलो करायची होती, त्याच्यामध्ये नोटीस देणं असेल, अनाऊन्समेंट करणं असेल किंवा जाऊन प्रत्यक्ष जागेवरती लोकांना मार्किंग देणं असेल, टोटल स्टेशन सर्वे, ह्या सर्व गोष्टी आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. आणि अशा 9 रस्त्यांची यादी ही आजतागायत आमच्यापुढे पूर्ण झालेली आहे. त्यामध्ये एक दुर्दैवी प्रसंग मागच्या एक 15 दिवसांपूर्वी या भागामध्ये घडलेला होता. एका तरुणाची या ठिकाणी हत्या झालेली होती आणि तरुणाच्या हत्येमुळे इथं मोठ्या प्रमाणामध्ये जनक्षोभ उसळलेला होता. लोकांची मागणी होती की ह्या भागामध्ये जे अनधिकृतरित्या उभा केलेले जे काही कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट आहेत त्यामुळे इथे या पद्धतीने लोकांचं येणं जाणं आणि त्या त्या वादातून ही घटना घडल्याचं निदर्शनास आलेलं होतं. त्यामुळे आता महानगरपालिका आणि पोलीस विभाग यांनी संयुक्त विद्यमाने आता इथे कारवाई करण्याचे केलेलं आहे. त्याचे जे काही पूर्व प्रिरिक्विजिट म्हणतो आपण, पूर्वी गोष्टी ज्या करण्याच्या आहेत त्या आम्ही सर्व केलेल्या आहेत. आज फक्त येऊन या ठिकाणी मोठं कमर्शियल हब, मोबाईल सेंटर्स इथं मोठ्या प्रमाणात असल्यामुळे कोणाचं आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून आज येऊन फक्त इथं लोकांना एक सेन्सिटाईज करण्याचा उद्देश आहे की त्या लोकांनी ते समजून घ्यावं की ज्या ज्या ठिकाणी मार्किंग दिलेली आहे किंवा ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे बिल्डिंग परमिशन्स, कंप्लीशन ह्या महानगरपालिकेच्या नाही आहेत, मात्र असं असतानाही मोठ्या प्रमाणात व्यवसाय इथं चालवले जातात. उद्या आम्ही काढताना त्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी हा करण्याचा उद्देश आहे. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे शहराची वाढती लोकसंख्या आणि या ठिकाणी असलेले जे मूळ रस्ते आहेत त्याच्यामध्ये जो काही वाढीव ताण पडतो या ठिकाणी, अशा शॉप्समुळं कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता केल्यामुळे अपघातांचं प्रमाण, वादविवादांचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढतं. त्यामुळं हा मोठा जो DP प्लॅनमध्ये जो निश्चित केलेला रस्ता आहे तेवढ्या रुंदीचाच हा रस्ता करण्याचा आमचा मानस आहे आणि त्यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करण्याची भूमिका आम्हाला आता दिसून येत आहे.
एकूण किती मीटरचा रस्ता आहे आणि एकूण किती मालमत्ता अतिक्रमणित आहे आणि किती बाधित होणार आहे?
आम्ही आता इथे जे ज्या ठिकाणी हा एक कारवाई आम्ही करणार आहोत तिथं 9 मीटरचा रस्ता होता, त्या ठिकाणी मार्किंग आम्ही दिलेलं होतं आणि त्या ठिकाणी इथल्या 81 दुकानांना आम्ही ऑलरेडी नोटिसेस दिलेले आहेत. 81 दुकानांच्या ज्या काही नोटीस त्यांना दिलेल्या आहेत, ज्यांनी त्या घेतलेल्या नाही आहेत त्या लोकांनाही आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक सूचना करू इच्छितो की ज्यांनी नोटीस घेतलेली नाहीत आणि त्यांची दुकानं मला बंद असलेली आढळून आली, उद्या त्या ठिकाणी कुठल्याही मोठ्या प्रमाणात जर एखादं मोबाईलचं सामग्री असेल किंवा माल असेल तो त्यांनी स्वतःहून घेऊन जावा या ठिकाणाहून. कारण उद्या जर हे दुकान पाडताना जर त्याच्यामध्ये कुठलेही व्हॅल्युएबल्स असतील, मोबाईल असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील, त्याची चोरी झाली किंवा काही झाली त्याला महानगरपालिका प्रशासनाने जबाबदार राहणार नाही. संबंधित व्यक्ती ज्यांचं हे शॉप आहे त्यांनी ती काळजी घ्यायची आहे की आपला आपला जो माल आहे त्यांनी सुरक्षित स्थळी ते घेऊन जायचं आहे आणि दुकान त्यांच्या पद्धतीने ते निष्कासित करायचं आहे. त्यांनी जर निष्कासित नाही केलं तर महानगरपालिका ते निष्कासित करणार आहे आणि त्याचा जो काही खर्च येईल तो संबंधितांकडून वसूल केला जाणार आहे.
यानंतर पैठण गेटनंतर पुढील कोणती कारवाई राहणार?
पैठण गेट नंतर आमचा जो पुढचा ड्राईव्ह आहे तो MGM golf course आहे पडेगाव येथील, त्या ठिकाणी जो 30 मीटरचा रस्ता आहे त्या ठिकाणी आम्ही तो करणार आहोत. आणि तदनंतर याच आठवड्यामध्ये आम्ही हर्सुलची जी कारवाई आहे ती पण पूर्ण ह्याच्या करणार आहोत. आणि ह्या आठवड्यातल्या ह्या 3 कारवायांनंतर पुढचे ज्या काही 5 ते 6 रस्ते उर्वरित आहेत तर त्या 5 ते 6 रस्त्यांवर पण पुढच्या आठवड्यामध्ये कारवाईचं सत्र नियमितपणे सुरू राहणार आहे.
सोबत काय आहे म्हणजे पुढं?
कालच आम्ही त्या ठिकाणी जे काही धार्मिक स्थळ आहेत त्यांना आम्ही आवाहन केलेलं होतं. त्या ठिकाणी 2 जे धार्मिक स्थळ आहेत, जे हिंदू धर्मियांचे धार्मिक स्थळ आहेत, त्यांनी स्वतःहून त्या आवाहनाला प्रतिसाद दिलेला आहे आणि ते काढून घेतलेले आहेत. आता एक तिथं मुस्लिम बांधवांची एक मस्जिद पण आहे, त्या संबंधित लोकांना आम्ही सांगितलेलं आहे की याच्यापूर्वी जी मुदत दिलेली होती ती मुदत संपुष्टात आलेली आहे आणि आम्ही जर त्या ठिकाणी येऊन कारवाई केली तर ते एक चांगलं एक मेसेज जाणार नाही बाहेर. तर स्वतःहून त्यांनी जर ते काढलं नाही तर आता आम्हाला कठोर कारवाई करण्याशिवाय कुठलाही पर्याय त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेला नाही. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी ज्या काही लोकांचे वेगवेगळे शॉप्स होते किंवा अतिक्रमणामध्ये तिथं हे झालेलं होतं त्या लोकांसाठी आम्ही स्वतंत्रपणे एक शॉपिंग कॉम्प्लेक्स तिथं फार मोठ्या प्रमाणात उभारण्याचं चालू आहे. त्याच्या जागेचा मागणीचा प्रस्ताव केलेला आहे, त्याच्यासाठी जे निधीची तरतूद आहे ती महानगरपालिकेने केलेली आहे आणि फार मोठ्या प्रमाणात तिथे शॉपिंग कॉम्प्लेक्स तिथे होतील. एक 70 ते 72च्या घरामध्ये तिथे शॉपिंग कॉम्प्लेक्स असतील, हे आमची एक पुढचं नियोजन आहे.
आता लोकांचं म्हणणं आहे की आमचं घर महत्वाचं आहे की धार्मिक स्थळ महत्वाचे आहे?
निश्चितपणे आम्ही ज्या पद्धतीने दिलेले, आम्हाला महानगरपालिकेला मान्य न्यायालयाने ज्या पद्धतीने दिलेले होते निर्देश त्या पद्धतीने 15 ऑगस्टपर्यंत आम्हाला घर किंवा कुठलंही धार्मिक स्थळ यावरती कारवाई करायची नव्हती. त्यामुळे आम्ही त्यांना तोपर्यंत सांगितलेलं होतं की ते स्वतःहून आपण करावं. आता जर त्यांनी ते केलेलं नसेल तर याच्यापुढे कमर्शियल असेल, रेसिडेन्शियल असेल आणि कुठलीही धार्मिक वास्तू पण त्या ठिकाणी असेल, ते जर अतिक्रमण क्षेत्रात येत असेल निश्चितपणे त्याला पाडण्यात येईल.
2 महिने उलटून गेले सर.
निश्चितपणे आता कारवाईचं आम्ही सुरुवात केलेली आहे, कारण मध्यंतरी सणवार आणि बाकीच्या गोष्टी आलेल्या होत्या. पोलीस बंदोबस्त आम्हाला त्यांचा पोलीस बंदोबस्त सण आणि इतर ठिकाणी डायव्हर्ट झाल्यामुळे आम्हाला तो मिळालेला नाही आहे. त्यामुळे आता याच्यानंतर आम्हाला पोलीस बंदोबस्त निश्चितपणे उपलब्ध होणार आहे. सर्व ठिकाणांवर कारवाई ही होणार.